नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, भाजपला बसतोय सर्वात मोठा धक्का, विधानसभेत होणार मोठी हार, सर्वात मोठा एक्झिट पोल समोर येत आहे. मित्रांनो, काही सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. देशात नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुका आहेत, त्यामध्ये राज्यात भाजपला सर्वात मोठा धक्का बसला असून अनेक ठिकाणी त्यांचा पराभवाचा सामना करावा लागला. त्यामुळे आता विधानसभेत काय होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या निकालानुसार महाविकास आघाडीच महायुतीवर भारी पडताना दिसली. लोकसभा निवडणुकीत महायुतीला जबर फटका बसला आणि महाविकास आघाडीने बाजी मारली. दरम्यान लोकसभेच्या निकालानुसार विधानसभा मतदारसंघाचा कौल पाहिला तर महाराष्ट्रात महाविकास आघाडीची सत्ता येताना दिसते. त्यामुळे महायुतीच्या पायाखालची वाळू सरकली आहेत. आता अनेक धक्कादायक सर्वे समोर आले आहेत. महाराष्ट्रात 48 मतदारसंघ आहेत. एका लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ येतात. म्हणजेच 48 लोकसभा मतदारसंघात एकूण 288 विधानसभा मतदारसंघ येतात. 48 लोकसभा मतदारसंघात महायुतीला 17, महाविकास आघाडीला 30 तर इतरांमध्ये सांगलीत विशाल पाटील बंडखोर आमदार निवडून आले आहेत. यावरून महाविकास आघाडीला 154 जागावर आघाडी आहे तर महायुतीला 123 जागावर पुढे आहेत. यामुळे आता महाविकास आघाडीच्या बाजूने वारे फिरले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात काय होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहेत. भाजपच्या हातून हे राज्य गेलं तर हा मोठा धक्का असणार आहे. दरम्यान विधानसभेत बहुमताचा आकडा आहे 145. या सर्वेनुसार महाविकास आघाडी 31 जागांनी पुढे असून विधानसभेत महाविकास आघाडीची सत्ता येणार असल्याचे दिसत आहेत. दरम्यान राज्यात मोठ्या प्रमाणावर फोडाफोडी झाली आहेत. शिवसेना, राष्ट्रवादी हे पक्ष फुटले, यामुळे लोकांचा भाजपवर राग आहे. त्यामुळे महायुतीला याचा फटका बसण्याची दाट शक्यता आहे. यामुळे महाविकास आघाडीला 154 जागावर आघाडी आहे तर महायुतीला 123 जागावर पुढे आहेत. दरम्यान विधानसभेत महाविकास आघाडीची सत्ता येणार असल्याचे दिसत आहेत. यामुळे विधानसभा निवडणूक काही दिवसावर आली असून लवकरच यामध्ये काय होणार हे समोर येईल. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचा विजय होईल की महायुतीचा? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.